जर तुम्हाला 2026मध्ये तुमचं नवीन व्हर्जन हवं असेल तर पुढचे 10 नियम हे तुमच्यासाठी, जे एका नेव्ही सील ऑफिसर यांनी त्यांच्या स्पीचमध्ये सांगितलेले आहे. सकाळी 5 वाजता उठा, गरम कोमट पाणी घ्या, त्यानंतर एक्सरसाइज किंवा मेडिटेशन करा, हाय प्रोटीन ब्रेकफास्ट घ्या, जॉब करत असाल तर जॉबला जा आणि संध्याकाळी आपल्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करा. हे झालं सरळ साधं रुटीन. हे बोलायला जेवढं सोपं, करायला तेवढंच अवघड. तुम्हाला 2026मध्ये तुमचं नवीन व्हर्जन हवं असेल तर पुढचे 10 नियम हे तुमच्यासाठी. पहिला मुद्दा म्हणजे Make Your Bed, म्हणजे तुम्ही तुमचा बिछाना आवरा. यामुळे तुम्हाला तुमच्या दिवसाचा एक टास्क पूर्ण करण्याची सवय लागते. त्यानंतर you can't go alone, म्हणजे तुम्ही एकट्याने शक्यतो सक्सेस गाठू शकत नाही. त्यानंतरची गोष्ट, आयुष्यात तक्रार करणं सोडून द्या, एक्सक्युजेस देऊ नका. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे अपयश स्वीकारा. Failure is the key to success. पाचवा मुद्दा, धोक्याला सामोरे जा, अंधारातही पुढे जाण्याची हिंमत ठेवा. सहावा मुद्दा, अडचणीमध्ये शांत राहा. परिस्थिती कशीही असली तरी शांत राहण्याचा प्रयत्न करा. सातवा मुद्दा म्हणजे दृढ किंवा स्थिर राहा. Nothing is permanent. आठवा मुद्दा म्हणजे धोक्याला सामोरे जा, आपल्या भीतीला जिंकण्याचा प्रयत्न करा. नववा मुद्दा, Don't lose hope. आशा ही कधीही सोडू नका, कारण छोटासा दिवाही अंधाराला दूर करू शकतो. आणि शेवटचा 10वा मुद्दा म्हणजे प्रत्येक दिवस हा नव्याने सुरुवात करा. कालचं विसरून आजचा आलेला दिवस तुम्ही नव्याने सुरुवात करू शकता. पुढचे 7 दिवस तुम्ही हा चॅलेंज ॲक्सेप्ट करा आणि तुमच्यात काय बदल होतो हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.